शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे T E T ही कंपल्सरी आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर अनिवार्य झालेली आहे. कारण तुम्ही जर पहिले ते आठवीपर्यंत शिक्षक म्हणून काम करत असाल तर दोन हजार तेरा पूर्वी म्हणजे जेव्हापासून T E T लागू झाली त्याच्या आधीपासून जरी तुम्ही शिक्षक असाल तर ती परीक्षा पास करणं बंधनकारक आहे असा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे. आणि त्या निर्णयाच्या विरोधात महाराष्ट्र राज्य शिक्षक महासंघ सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. संघाने संघाचे अध्यक्ष आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. सर, नेमकं सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय आहे आणि तुम्ही याचिका दाखल केली, तुमच्या याचिकेत नेमकं म्हणलेलं आहे काय?
सुप्रीम कोर्टाचा पाच दिवसापूर्वी निर्णय आला की एक ते आठ आठवर शिकव शिकवणाऱ्या भारतातील प्रत्येक शिक्षकाला TET exam compulsory qualify करायची आहे आणि ती दोन वर्षात करायची, म्हणजे दोन अटेम्प्टमध्ये, नाहीतर त्याची नोकरी जाणार. आणि ज्यांना प्रमोशन पाहिजे, ज्यांना मुख्याध्यापक व्हायचं आहे त्यांना त्यांनासुद्धा ती कंपल्सरी केली आहे. जर ती एक्झाम क्वालिफाय झाले तरच त्यांना प्रमोशन मिळणार. ॲक्च्युली हे सगळं महाराष्ट्रात दोन हजार तेरामध्ये टी ई टीचा जी आर निघाला आणि इम्प्लिमेंट दोन हजार सोळापासून झाला आणि यांनी आता हा पूर्वलक्षी प्रभावानं लागू केला. म्हणजे अठ्ठ्याण्णवपासून जे जे शिक्षक सेवेत लागले त्यांनासुद्धा TET कंपल्सरी केली आहे. तर त्याविरोधात आम्ही आज सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आणि आमचा ग्राउंड एकदम क्लिअर आहे आणि आम्ही हे केस जिंकू.
नाही, तुम्ही म्हणताय दोन हजार तेरा पासूनच्या अगोदरचे शिक्षक असतील त्यांना, म्हणजे साधारणतः आता एका शिक्षकाचं वय साधारणतः तो रिटायरमेंटला त्याची दहा वर्ष बाकी आहेत, पण त्यालाही T E T pass करणं कंपल्सरी आता
हो, आता कंपल्सरी केला आहे. म्हणजे ज्याला पाच सहा सात वर्ष बाकी असेल त्यालासुद्धा आता TET कंपल्सरी झाले तरच त्याची नोकरी राहणार. तर हा एक अन्याय आहे आणि त्याविरोधात आम्ही आता पिटिशन दाखल केली आणि आम्ही शेवटपर्यंत लढू.
नाही. पण त्या परीक्षेमध्ये म्हणजे कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयानुसार परीक्षा किती दिवसात पास झाली पाहिजे? तुम्ही तसे काय अट वगैरे कोर्टानं घातलेली का?
त्याच्यामध्ये अट टाकली आहे ना दोन वर्षात,
स्पष्टीकरण द्या जरा, कशी आहे ती.
म्हणजे दोन अटेम्पमध्ये ती जर सॉरी तीन अटेम्पमध्ये जर ती परीक्षा क्वालिफाय झाले तरच त्याची स नोकरी राहणार, अदरवाईज त्याला तिथून राजीनामा द्यावा द्यावा लागेल किंवा त्याची नोकरी चालली जाईल.
तीन आयटम पास करायला साधारणतः कोर्टानं कालावधी काही ठरवून दिलाय?
दोन ते तीन वर्षाचा कालावधी दिला आहे. हां, एक एक हां एका वर्षाला एक.
ओके, म्हणजे एका वर्षाला एक परीक्षा तुम्हाला जर समजा
आणि त्याचं वेळापत्रक पण निघालं आता, म्हणजे कोर्टानं निर्णय दिल्या दिल्या आता वेळापत्रक पण निघा निघाला.
ओके ओके
त्यामुळे हा ही हे जाचक आहे, हे अन्यायाविरुद्ध आहे आणि त्याविरोधात आम्ही शिक्षक महासंघाच्या अध्यक्ष या नात्याने आमची पूर्ण संघटनाच्या वतीनं आम्ही कोर्टात गेलो आहे. सुप्रीम कोर्टात आम्ही याचिका दाखल केली, पिटिशन दाखल केलं आणि या निर्णयाच्या विरोधात आम्ही लढ लढणार आहोत.
साधारणतः तीन आयटममध्ये जर तो शिक्षक परीक्षा पास झालेला झाला नाही समजा, तर त्याची नोकरी गेल्या जमाई म्हणायचं?
हो, त्याची नोकरी केल्यास जमा असा निर्णयच आहे सुप्रीम कोर्टाचा.
ओके, आता तुमचं आता तुम्ही कोर्टामध्ये नेमकं याचिकेत तुमचे मुद्दे काय काय प्रामुख्याने तुम्ही काय मागणी केली?
आम्ही याचिकेत ही मागणी केली आहे की महाराष्ट्रामध्ये टेटचा जो शासन निर्णय आहे तो दोन हजार तेरामध्ये निघाला इम्प्लिमेंट दोन हजार सोळापासून झाला. पवित्र पोर्टल इम्प्लिमेंट पवित्र पोर्टलचा निर्णय दोन हजार सतरापासून आला. त्यानंतरच हे सगळ्या प्रोसेस TET वगैरे कंपल्सरी केल्या आहे. ठीक आहे. आणि आता तो पूर्वलक्षीप्रमाणे कसा कसा मंजूर करता येईल? म्हणजे जे लोक दोन हजारमध्ये लागले, जे लोक सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये लागले, त्यांना कशाला तुम्ही कंपल्सरी करून राहिले? जेव्हापासून निघाला आहे त्याच्यानंतर तुम्ही इम्प्लिमेंट करा. म्हणून आम्ही त्याच्यात स्थगिती पण माग मागितली आणि त्याच्यात हा रद्द हा रद्द करण्याची मागणी पण केली आहे.
कोर्टाकडे तुम्ही स्थगिती मागितली आणि रद्द करण्याच्या दोन्ही तुमच्या मागणी अपेक्षा आहे कोर्टाकडनं न्याय मिळेल.
आमचं जे ग्राउंड आहे ते एकदम स्पष्ट आहे. त्या ग्राउंडवर हंड्रेड पर्सेंट आम्हाला स्थगिती मिळेल, म्हणजे स्टे मिळेल आणि याचिका पण ही रद्द होईल, म्हणजे हा निर्णय पण रद्द होईल.
निश्चितच हे शिक्षक महासंघाचे महाराष्ट्र राज्य शिक्षक महासंघाचे अध्यक्ष होते आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कोर्टानं दिलेला हा निर्णय खरं तर अन्यायकारक आहे अशी भूमिका मांडत असतानाच कोर्ट हा निर्णय त्याला त्या निर्णयाला आपल्या स्थगिती देईल किंवा हा निर्णय रद्दच करेल, कारण आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, सबळ पुरावे आहेत आणि तो सगळा युक्तिवाद आम्ही कोर्टात करणार आहोत अशा पद्धतीची देखील माहिती टीव्ही नाईन मराठीशी बोलताना शिक्षक महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कॅमेरामन राकेश कुमार समी, प्रमोद जगताप, टीव्ही नाईन मराठी, नवी दिल्ली.